गंगापूर पोलिसांची कारवाई, मोटारसायकल चोरी प्रकरणातील दहा दुचाकींसह चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश. गंगापूर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने एका संगनमताने मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला असून दहा मोटरसायकलींसह एकूण अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक तीस मार्च रोजी सायंकाळी गंगापूर परिसरातील एका महिलेला दोन अज्ञात चोरट्यांनी पंधरा ग्रॅम सोन्याची चेन हिसकावली होती. त्यावरून गंगापूर पोलीस ठाण्यात भांदवी कलम तीनशे नऊ चार पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तस्लीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला. यावेळी मिळालेल्या माहितीच्या आधारे व सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने विविध भागांतून संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी शहरातील वेगवेगळ्या भागातून मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलंय. या प्रकरणी पोलिसांनी एकूण चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून पुढील भागांतून चोरलेल्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. यामध्ये गंगापूर, भद्रकाली, सातपूर, भुसावळ, पिंपळगाव बसवंत, देवळा, इगतपुरी, मनमाड इत्यादींचा समावेश आहे. या संपूर्ण कारवाईचे नेतृत्व पोलीस उपअधीक्षक तस्लीम शेख यांनी केले असून त्यांच्या पथकात पोलीस हवालदार नाईक व कॉन्स्टेबल यांचा समावेश होता. पोलीस आयुक्त लखनसिंह राजपूत आणि उपायुक्त विजयकुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
सर, चेन स्नॅचिंगचे मोठे रोज गुन्हे घडत आहेत नाशिकमध्ये, त्यांना पकडण्याचं मोठं आव्हान होतं आपल्या समोर. कसं पद्धतीने आपण ही सगळी कारवाई केली?
मागील काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं. पण त्या दरम्यान एकोणतीस तारखेला संध्याकाळी सव्वा सात वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, पी एस आय मोतीलाल पाटील आहेत. तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला. त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, चार टीम्स तयार केल्या. सिव्हिल वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते यांना टीप मिळाली, त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या दोन तासामध्ये आम्हाला दोन मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूरमध्ये दोन, नाशिक road.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.